नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पाऊस आणि मुलं यांचं एक वेगळंच असं नातं असतं. तर आमच्या इथंसुद्धा आज मुलांचं तेच सुरू आहे. शची, शचीच्या मैत्रिणी, वेदू, वेदूच्या मैत्रिणी सर्वांचं छान प्रकारे डान्स सुरू आहे. तर पाऊस चालू होता बाहेर आणि आमचं तुम्हाला मी आधी सांगितलं की हा आमच्या घरामध्ये अंगण आहे छोटंसं, त्या अंगणामध्ये या सर्वांचं सुरू आहे डान्स करणं. तर वरतून पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हणजे असं एकदम जोरात नव्हता, तर बारीक बारीक पाण्याचे शितोडे येत होते. तर ते शितोड्यांमध्ये त्यांना खूप मजा वाटत होती. त्यांना किती ओरडलं की बा डान्स करू नका, पावसाने ओले होसाल, पावसाने ओले होसाल, पण नाही मावशी तो कुठं पाऊस येतो आहे, चालला तो चालला तो असं करत त्यांनीही डान्स केला आणि शचीलाही त्यामध्ये डान्स करवला. तर शेवटी थोडा वेळ पाऊस आला, निघून गेला, म्हणजे अंगणही ओलं झालं नाही असा तो पाऊस होता. आणि मग काय, सर्वांना तर मज्जाच मज्जा झाली, सर्वांची मस्त मस्ती सुरू होती आणि सर्वजण मस्त डान्स करू द्या, खेळू द्या, फिरू द्या असं त्यांचं सुरू होतं. चला तर आता मुलं खेळत आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर करते की गेले काही दिवस माझे कसे चाललेत म्हणून. तर गेले काही दिवस झाले फक्त पळापळच सुरू आहेत, कारण मम्मीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं ऑपरेशन झालं त्यामुळे कसं सर्व जे नातेवाईक वगैरे आहेत, पाहुणे वगैरे, सोबतच गावातील पाहुणे मंडळी सर्वजण मम्मीला बघण्यासाठी येत आहेत, विचारपूस करतायत. मग काय त्यामध्येच पूर्ण टाईम जात आहे. काहीही जे आता मी व्हिडिओ वगैरे पण टाकत आहेत तर ते आधी काही शूट केलेले आहे, काही नंतर शूट केले, जसं शूट होत आहे, एडिटिंग होत आहे त्यानुसार मी व्हिडिओ टाकत आहे. आणि द सर्वांचं म्हणजे एक असं नाही की आता एका दिवशी सर्व आले, कोणी एक दिवस येत आहे, कोणी नंतर येत आहे, कोणी दोन दिवसांनी येत आहे. तर असे कंटिन्यू काही दिवस झाले पाहुण्यांचीच लगबग सुरू होती. तर सर्व पाहुणे येणं जाणं येणं जाणं सर्वांचं चालू आहे. सर्व मम्मीच्या भेट घेऊन गेलेत आणि आज आले आहेत शचीला भेट भेटायला आणि मम्मीला भेटायला शचीचे मावशी आहेत, म्हणजेच माझ्या मावस बहिणी, त्या दोघी आल्या आहेत मम्मीच्या भेटीसाठी. येताबरोबरच शचीसोबत मावशीची चांगलीच बट्टी जमलेली आहे आणि मावशीचं आणि शचीचं खेळणं सुरू आहे आणि त्यातच कोणती मावशी आवडते हे पण चालू आहे.
मी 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 मी. ती पाहू माझ्याच इकडे झाली. नित्या, नित्या, तुझी मावशी कोणती आहे? तुझी मावशी कोणती आहे? दीदी आहे. दीदी, मावशी, मावशी सांग, मावशी.
पल्लवी आणि शिवानी दोघींचं सुरू आहे की नाही, मी तिची मावशी आहे, मी तिची मावशी आहे, मीच तिचा लाड करेल, मीच तिला घेईल. फक्त भांडण करत आहेत दोघं बहिणी तिला घ्यायसाठी. ते एक ओढते, ते दुसरी तिला ओढते, ते तिचे हात ओढते, ते तिचे पाय ओढते. ते तिच्याकडे गेले की दुसरे नाही मी तुला मोबाईल देते, ते the mobile घेऊन तिच्याकडे गेले, नाही दाखव मी तुला खेळणं दाखवते, असं त्यांचं सुरू होतं. तर पूर्ण रात्रभर आज त्यांनी शचीसोबत मस्त गप्पा गोष्टी केल्या, खेळले. रात्रभर आमच्यासोबतसुद्धा त्यांचा चांगला टाईम स्पेंड झाला. आणि आता दुसरा दिवस निघाला. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता आणि शिवानी उपवास वगैरे करत असते आणि खूप दिवस झाले shegaonला पण गेले नाहीत, म्हणून तिचं म्हणणं चालू झालं की आम्ही shegaonला जातो तर ताई तू सुद्धा चल आमच्यासोबत.
मावशी बोल चालली बडा मावशीच्या घरी, बाय कर मावशीला. कोणासोबत जाते तू? बाबासोबत जाते की नाही? बाबा तिथं बसला बाळा, मग बाबा जवळ जो बस.
नाही, मावशी सोबत जाते.
मावशी, हा नंतर जाऊ बाळा आपण मावशीच्या घरी, आपण इथंच आहे. हम्म.
पल्लवी शिवानी दोघींनी मम्मी पप्पांना नमस्कार वगैरे केला, बाय वगैरे केलं आणि आम्ही निघालो होतो shegaonला, कारण shegaonवरूनच त्या दोघी बहिणी घरी जाणार होत्या, म्हणून त्यांनी आताच दोघांना नमस्कार करून बाय करून दिलं. आणि मग काय आम्ही ग-, रस्त्याने shegaonला तर आलो, पण पाणी आज काही थांबायचं नाव घेत नव्हतं. पूर्ण रस्त्याने आम्हाला शिमशिम पाऊस चालू होता. त्याच शिमशिम पावसामध्येच आम्ही shegaonला पोहोचलो. shegaonला पोहोचल्यानंतरच मी पण खूप दिवसानंतर shegaonला बसने आलेली आहे. तर बसस्टँडच्या समोरच छान असं विठ्ठलाचं फोटो बनवलेला होता, मूर्ती टाईपच होतं, खूप छान वाटलं मला. तर ते बघितलं. त्यानंतर रस्त्याने आम्ही ऑटो न करता पायीच मंदिरापर्यंत आलो. मंदिराकडे आल्यानंतर एवढी काही गर्दी वाटली नाही, कारण सकाळी सकाळीच आलेलो होतो आम्ही, म्हणून काही जास्त गर्दी नव्हती. तर आम्ही आधी darshan वगैरे घ्यायचं, नंतर prasad वगैरे घ्यायचा असं ठरवलं. तर दर्शनाकडे आलो तर असं वाटत होतं की गर्दी नाही आहे, गर्दी नाही आहे, पण आतमध्ये पोहोचल्यानंतर कळलं की नाही खरंच खूप गर्दी आहे. पण जसं जसं टाईम गेला त्यानंतर आम्ही आल्यानंतर खूप गर्दी वाढली. तर आमचं तरी लवकर darshan वगैरे झालं, कारण आम्ही नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तिथं पोहोचलो होतो. तर नऊ साडेनऊच्या नंतर गर्दी जास्त वाढते. तर आम्ही पोहोचलो, आमच्यानंतर खूप गर्दी वाढली, तरी आम्हाला एक दीड तास लागला दर्शनाला. आमचं darshan वगैरे झालं, काही फोटोशूट वगैरे केले आम्ही. आणि म्हणतात ना की कळसाचं darshan घेतलं पाहिजे, तर कळसाचं darshan हे आधीच बारीतून होत असते. तर बारीतूनच आम्ही कळसाचं वगैरे darshan घेतलं. त्या-, त्यानंतर समाधीचं वगैरे darshan घेतलं. समाधीचं darshan घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिथंच समोरच तीर्थ आणि अंगारा देण्यात येत असतो. तर आम्ही तीर्थ अंगारा घेतला. तीर्थ अंगारा घेऊन झाल्यानंतर बाहेर आलो गेटसमोर, तिथं काही फोटो वगैरे काढले. त्यानंतर आता आम्ही जेवणाच्या बारीकडे जाणार होतो. तर असं वाटत होतं की आता लवकरच जेवण वगैरे मिळेल, कारण आमचं दर्शन लवकर झालं, एक दीड तासच लागला, एवढी काही गर्दी नसेल. पण जसं आम्ही जेवणाच्या बारीमध्ये लागलो तिथं खूपच गर्दी होती. आणि आता तसं म्हणायला शिवानीचा उपवास होता, पण तिला आता चांगलीच कडाक्याची भूक लागलेली होती. तिला असं वाटलं की दर्शन होतावरच आपण डायरेक्ट आता जेवायलाच बसणार आहे. पण जेवणाच्या बारीतसुद्धा आम्हाला खूप वेळ थांबावं लागलं आणि खूप वेळ चालावं लागलं. तिला कसं तरी होत होतं, तिला भूक कंट्रोल होत नव्हती, म्हणून तिचं मन डायव्हर्ट करण्यासाठी तिथं काही जे फोटो वगैरे आणि काही ज्या गोष्टी होत्या असं तिला दाखवून काही गोष्टी सांगून तिचं मन डायव्हर्ट केलं. आणि तसंच बोलत बोलत चालत चालत काही गजानन महाराजांच्या गोष्टी, काही जे मंडळी होती आमच्यासोबत ते काही जयघोष वगैरे करत होती, ते सर्व करत करत ऐकत ऐकत शेवटी आमचा नंबर आला आणि आम्ही आता वरती म्हणजे ज्या जिथं जेवण मिळतं त्या हॉलमध्ये आलेलो आहोत. तर आपण बघू शकतात हॉल किती क्लीन वगैरे आहे आणि खूप सारी मंडळी एकाच टाईमला इथं जेवण करायला बसू शकते. असेच दोन ते तीन हॉल आहेत की जे एकावरती एक आहेत. तर असे आम्ही खालच्या हॉलमध्ये होतो. तर आता आम्हाला जेवण वगैरे मिळालेलं आहे. जेवण वगैरे केलं तर छान असं बेसन, आलू वांग्याची भाजी, वरण भात, बुंदीचा लाडू, पोळी असं जेवण होतं. तर आम्ही छान प्रकारे शांतचित्ताने आता जेवण केलं. आम्ही तिघी बहिणीचं जेवण आणि गप्पा गोष्टीचं सुरूच होत्या. आमच्या गप्पा गोष्टीमध्ये शे आमच्या आजूबाजूच्या सर्वांचे जेवण होऊन गेले. शेवटी ते जी मंडळी होती ते आमच्या चेहऱ्याकडे बघायला लागली. तेव्हा कुठं आम्ही आमचा आवर्त घेतलं आणि जेवण वगैरे झाल्यानंतरच तिथंच छान गजानन महाराजींचा फोटो आहे, तर तिथं आलो. तर तिथं छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तर त्या डेकोरेशन मला खरंच खूप आवडलं. पाना फुलांची छान अशी डिझाईन केलेली होती. तर ते डिझाईन वगैरे बघितली, महाराजांना नमस्कार केला आणि तिथं खूप जोरात पावसाला सुरुवात झाली. मग काय थोडा वेळ आम्ही तिथंच थांबलो. तिथं पण जास्त गर्दी कसं ठेवणार म्हणून तिथले जे सेवेकरी होते त्यांनी सर्वांना शांतचित्ताने सांगितलं की इथं गर्दी न करता आपण खाली जावं आणि खाली एका ठिकाणी थांबावं, खाली खूप सारं स्पेस आहे. मग काय आम्हाला तिथून बाहेर निघावं लागलं. बाहेर आलो तर थोडाफार पाऊस थांबल्यासारखं वाटत होतं, पण बाहेर आम्ही पूर्ण मंदिराच्या बाहेर जोपर्यंत निघलो तोपर्यंत परत पावसाला जोर आला. मग काय आम्ही घाईगडबडीतच निघालो, ऑटो केला. पण पल्लवीचं सुरू झालं की मी शशीसाठी काहीच घेतलं नाही, आपल्याला सामान घ्यायचं होतं, असं करायचं होतं, तसं करायचं होतं. पण पाऊस एवढा होता की आम्हाला काही घ्यायला टाईमच नव्हता. मग काय तरी तिने घाई गडबडीत नाही नाही मला घेऊ दे, दोघं बहिणी गेल्या आणि तिच्यासाठी काही खेळणं घेतलं, ते पण घाईघाईत आम्ही ऑटोतूनच घेतलं. तरी त्या दोघंही ओल्या झाल्या आणि खेळणं घेतलं, आम्ही आलोत. त्यानंतर आल्याबरोबरच काही वेळ आम्ही बसस्टँडवर थांबलो. बसस्टँडवर थोड्या वेळातच गाडी आली, आम्ही घरी आलो, त्या घरी निघून गेल्या. मी घरी पोहोचली तर शशी झोपलेली होती. मी फ्रेश वगैरे झाली तोपर्यंत शशीला जाग आली आणि मग काय मावशीने आणलेलं खेळण्याचं खेळणं सुरू झालं. तर तिने छान अशी बबलगन दिलेली होती. तर मग काय बाईलासुद्धा ती बबलगन खूप आवडली. ती मग काय त्याच्यासोबतच खेळणं सुरू झालं. हे विसरून गेली की आमच्या मावश्या कुठे गेल्या आणि आई कुठं गेली होती म्हणून. तर छान असं बबलगन तिला आवडली. मी तिला नाही म्हटलं होतं, म्हणजे मी पल्लवीला बोलले की खूप पाऊस आहे, राहू दे, घेऊ नको. पण तिचं नाही, मला शशीसाठी घ्यायचंच आहे. तर घाई गडबडमध्ये तिला घेतली, पण माझ्या मुलीला तेच चालू होतं का ताई शशीसाठी काही घेणंच नाही झालं, हेच घेतलं हेच घेतलं, किती काही घेतलं, हे एवढंसंच घेतलं, दुसरं काही घेतलंच नाही.
पल्लवी घरी गेली, पण तरी तिचं ते खूप आवडली.
मी तिला बोलली अगं तिला खुश होण्याशी म्हटलं बाई तुला काय करायचं आहे, पण तरी ती काही शांत बसत नव्हती. शेवटी घरी आल्यावर जेव्हा शशी तिच्यासोबत बोलली तेव्हा कुठं ती शांत झाली. तर असा आजचा आमचा पूर्ण दिवस हा पावसा पावसात गेला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हां, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.